शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन उद्या मुंबई येथे साजरा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या शिवसेना कार्यालय येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये उपनेते विजय आप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख लवटे अण्णा, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे, युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, युवा सेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, विस्तारक योगेश बेलदार या बैठकीला उपस्थित होते. उद्या नाशिकहून पाच हजार पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होणार. या संदर्भात जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी अधिक माहिती दिली आहे.
भाऊ, उद्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, कसा जल्लोष राहणार आणि कसे कार्यकर्ता आपण मुंबईच्या दिशेने घेऊन?
शिवसेनेचा वर्धापन दिन हा आमच्या सर्वांसाठी एक पर्वणी असते, कारण ह्या दिवशी आम्हाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे विचार ऐकायला मिळतात. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे पक्ष कुठल्या पद्धतीनं आपले संघटन वाढवायचं आहे, कसं बळकट करायचं. तर आपण बघितलं असेल, या महाराष्ट्रात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट हा आमचा होता. म्हणजे असली नकलीचा फरक जाणून आला. केवळ पंधरा जागांमध्ये सात जागा आम्ही निवडून निवडून आलो आहे आणि सात पैकी सुद्धा दोन ज्या जागा आहेत आमच्या, ज्या अत्यंत कमी मतांनी गेल्या आहेत, या ठिकाणी सुद्धा तिथला जो मराठी मतदार आहे, तिथला हिंदुत्ववादी मतदार आहे, हा आमच्या शिवसेनेबरोबर राहिलेला आहे. त्यामुळे वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे. मुंबईत सुद्धा आम्हाला आम्ही दोन लाख मतांनी पुढे आहोत. महाराष्ट्रात आम्ही उबाठापेक्षा दोन लाख मतांनी पुढे आहोत. त्यामुळे जनता आमच्याबरोबर हे स्पष्ट झालेलं आहे आणि मला खात्री आहे की उद्याचे विचार ऐकल्यानंतर, उद्याचा जो एक मूलमंत्र आहे तो आम्ही घेतल्यानंतर एक वेगळा जोश, एक वेगळा जल्लोष संपूर्ण शिवसैनिकांमध्ये निर्माण होईल. नाशिकमधून सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, शाखा प्रमुख मोठ्या संख्येनं मुंबई इथे जाणार आहोत. वरळीच्या ठक्कर वरळी डोममध्ये हा भव्य असा मेळावा होणार आहे आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आमचं दैवत आहे, यांचे हिंदुत्वाचे विचार आम्हाला त्या ठिकाणी ऐकायला मिळतील.